आजकाल उन्हाचा तडाखा जाणवू लागला की हमखास प्रश्न पडतो, यावर्षी गरमी तर आहे पण पावसाचं काय? दरवर्षी येणारा पाऊस अचानक कुठेतरी गायब होतो, तसंच यंदाही होणार का? तर त्याचं उत्तर हवामान खात्यानं दिलंय. भारतीय हवामान विभागाचे महासंचालक डॉक्टर मृत्युंजय महापात्रा यांनी एप्रिल ते जून या तीन महिन्यांच्या हवामानाचा अंदाज आधीच जाहीर केलाय. त्यांच्या म्हणण्यानुसार यंदा पाऊस जास्त पडणार का, गरमी कितपत असणार आहे? त्यांनी म्हटलेल्या एल निनो आणि ला निनो या दोन गोष्टी नेमक्या काय आहेत, एप्रिल, मे आणि जून मध्ये वातावरण कसं असणार आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. कधी ओला दुष्काळ तर कधी सुखा दुष्काळ, म्हणजेच पाऊस आला तर अतिवृष्टी, गेला तर थेट दुष्काळाची परिस्थिती, असंच काहीसं गेल्या वर्षी घडलं होतं. मात्र यंदा तसं होणार नसल्याचं हवामान खात्याच्या अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे. त्याचं कारण म्हणजे एल निनो. आता एल निनो म्हणजे काय, तर प्रशांत महासागराचे तापमान शून्य पूर्णांक पाच अंश सेल्सिअसने वाढते, त्यामुळे समुद्रातील पाण्याचा वरील भाग उबदार होतो. अशा प्रकारे पाण्याचे तापमान वाढण्याचे प्रकार दोन ते सात वर्षांच्या अंतराने होत असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदा पाण्याचा पृष्ठभाग तापला तर तो साधारण सात ते नऊ महिने तसाच राहतो. या परिस्थितीला एल निनो असं म्हणतात. सोळाशेच्या काळात दक्षिण अमेरिकन मच्छीमारांना पॅसिफिक महासागरात पाणी गरम असल्याचं जाणवलं होतं, तेव्हा त्याला एल निनो दे नविदाद असं म्हटलं गेलं. तेव्हापासून हे पाणी गरम होण्याचं कारण आणि त्याचे आजूबाजूच्या प्रदेशावर होणाऱ्या परिणामांवर संशोधन करण्याचं काम सुरू झालं. साधारणपणे डिसेंबरच्या आसपास ही घटना होत असते. आता या महासागरात पाणी गरम होण्याचा आणि भारताच्या वातावरणाचा काय संबंध असू शकतो, तीच गोष्ट समजून घेऊ. प्रशांत महासागरातील हवामान बदलामुळे म्हणजेच मोठ्याने उसळणाऱ्या लाटा, जोरदार वादळ, त्या वादळाची दिशा, महासागरातील तापमान या गोष्टींचा थेट परिणाम भारतावर होऊ शकतो. तशीच परिस्थिती सध्या आहे. प्रशांत महासागरात तापलेल्या वातावरणाचा प्रवाह भारताकडे वाहू लागलाय. सध्या पाहायला गेलं तर महाराष्ट्रात काही भागात पावसाचं वातावरण तर काही भागात उष्णतेची लाट पाहायला मिळते. पण यंदाच्या उन्हाळ्यात कोकण किनारपट्टी वगळता राज्यभरात तापमान सरासरीपेक्षा जास्त राहू शकतं. हवामान अंदाजानुसार राज्यात वीस दिवस heat wave असू शकतात. सध्या फक्त दिवसा नाही तर रात्रीही गरमी जाणू लागणार आहे. राज्यात धाराशिव, नांदेड, लातूर आणि सोलापूर या भागात रात्रीच्या वेळी सर्वाधिक उष्ण वातावरण असू शकते. म्हणूनच रात्रीचा yellow alert जारी करण्यात आलाय. येत्या काही दिवसात मराठवाड्यासह उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात सरासरीपेक्षा दोन अंशांनी तापमान वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे यंदाचा उन्हाळा हा अधिक तापदायक ठरणार असल्याची माहिती हवामान विभागाने दिली आहे. हवामान विभागानुसार महाराष्ट्रासह गुजरात, कर्नाटक, rajasthan, madhy pradesh, odisa, chattisgad आणि आंध्र प्रदेशात सर्वाधिक तापमान असणार आहे. हेच एल निनोचं वातावरण मध्यम स्वरूपात असून येत्या काळात गरमी कमी होत जाईल, म्हणजेच ला निनोचा प्रभाव सुरू होईल. यामध्ये काय होतं तर प्रशांत महासागरात तापलेलं वातावरण थंड होण्यास सुरुवात होते. जूनच्या सुरुवातीलाच याचा प्रभाव दिसून येईल असं हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय. प्रशांत महासागराच्या पाण्याचं तापमान नेहमीपेक्षा कमी होतं तेव्हा त्या स्थितीला ला निना असं म्हणतात. म्हणजेच काय तर ज्यावेळी प्रशांत महासागरातील पाण्याचं तापमान कमी होऊ लागतं तेव्हा त्याचा परिणाम संपूर्ण जगभरातल्या हवामानावर होऊ लागतो. परिणामी भारतातही चांगला पाऊस पडू शकतो. आशिया पॅसिफिक देशांच्या हवामान संघटनेनंही याबद्दल माहिती दिली आहे. तर भारतीय हवामान विभागाने या माहितीला दुजोरा दिलाय. मंडळी, साध्या भाषेत सांगायचं म्हणजे जेवढं उष्ण तापमान तुम्हाला एप्रिल, मे आणि जून महिन्याच्या सुरुवातीला जाणवेल तितकाच पाऊस होण्याची शक्यता यंदा असणार आहे. बाकी ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या LagavBatti या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.